दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथे बहुउद्देशीय युवा मंडळ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या लहान बालगोपाल चिमुकल्यांचा तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून विदर्भात बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी मारबत मिरवणूक आणि तान्हा पोळ्याचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तान्हा पोळ्याचं औचित्य साधून केशोरी येथे हनुमान मंदिर परिसरातील सर्व लहान मुले मुली लाकडाच्या नंदी बैलाला सजवून त्यांची गाजावाजा करत गावामध्ये मिरवणूक काढतात. लाकडी नंदी बैल सजवण्यासाठी आठ दिवसा अगोदर पासूनच बालगोपालांची लगबग सुरू झालेली असते. लाकडी नंदी बैलाला रंगवणं, तोरण फुलांनी सजवणं, त्याला आकर्षक बनवणं अशी लगबग बालगोपालांची असते. वाजंत्री वाजवत या ठिकाणी लाकडी नंदी बैल एकत्र आणले जातात. त्याचबरोबर तान्ह्या पोळ्यानिमित्त वृद्ध नागरिक झडत्या म्हणतात. त्यानंतर आरती करून चिमुकल्या बालगोपालांना बहुउद्देशीय युवा मंडळाकडून पैसे आणि बिस्किटचे वाटप करण्यात येते. तसेच अनेक पालकांनी आपल्या चिमुकल्यांना विविध वेशभूषा सजवून आणतात. या चिमुकल्यांचे वेशभूषा निरीक्षण करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध वेशभूषा परिधान केलेल्या बालगोपालांना प्रोत्साहन व आपल्या लाकडी नंदी बैलाला उत्तम आकर्षक सजावट केलेल्या बालगोपालांना क्रमांकाप्रमाणे नंबर देऊन बक्षिसाचं वितरण करून केशोरी येथे तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तान्हा पोळ्याला केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट, केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक मंगेश काळे, बहुउद्देशीय युवा मंडळाचे अध्यक्ष योगेश नाकाडे, तंटमुक्ती समितीचे अध्यक्ष अनिल लाडे, पोलीस पाटील गुलाब शेंडे, पोलीस नाईक राहुल चिचमलकर, बहुउद्देशीय युवा मंडळाचे सर्व सदस्य गण यांसह गावातील प्रतिष्ठित नागरिक, बालगोपाल आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.